हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, shambhu's creation या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा एकदा मी 6 वर्षाच्या मुलीच्या ड्रेसची कटिंग दाखवणार आहे. ते पण उरलेल्या अशा म्हणजे उरले जे ओढणी त्यामध्ये आपण 6 वर्षाच्या मुलीची ड्रेस बसवणार आहे. चला तर मग आता आपण कटिंग बघूया. त्यासाठी मी 1 मीटर अस्तर घेतलं आहे. हे बघा, अगोदर मी फ्रंटचं कटिंग करून घेते. अस्तर असं फोल्ड करून घेते. अगोदर आपण छातीचं माप टाकून बघूया, आपलं माप बसतंय का. हो, हे बघा बसतंय. आपलं छातीचं माप 8 इंच आहे, बसतंय. हे असं 4 फोल्ड केले मी. पाठीचा व पुढचा भाग कटिंग करत आहे. शोल्डर घेतले मी 5 इंच. हे बघा, शोल्डर 5 इंच घेतले. त्याच्यानंतर मोंढा देखील 5 इंच घ्यायचा आहे. हे बघा, इथून देखील चेक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लाईन जोडून घ्यायची. त्यानंतर इथे छातीचं माप टाकायचं आहे. अशा पद्धतीने गळा रुंदी घ्यायची 2 इंच. त्याच्यानंतर पुढचा आणि मागचा सेम घेत आहे 4-4 इंचाचा. त्यानंतर परत खालून जॉईंट करून सरळ रेष मारून घेते. त्यानंतर आपण उंचीचं माप घेणार आहोत. आपल्याला 10.5 तयार ठेवायचं आहे, त्यासाठी आपण 1 इंच मार्जिन घेऊन 11.5वर टिक करणार आहे. बघा, अशा प्रकारे कमरचं देखील मी 8 इंच घेणार आहे माप. अशा पद्धतीने कटिंग करून घेते. इथून आपल्याला मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. स्लीवलेस असल्यामुळे मी दोन्ही मागच्या व पुढच्या मोंढ्याचा सारखाच आकार दिला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. आपली फ्रंट पार्टची कटिंग झाली आहे. त्यानंतर मी पाठीचा भाग बाजूला करते. इथं फोल्ड आहे, हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, त्यानंतर आपलं पाठीचा आणि फ्रंटचे भाग तयार झाले. हे बघा, मी आता पुढच्या भागाला पुढच्या फ्रंटच्या गळ्याचा आकार देऊन घेत आहे. बघा, तुम्हाला पाहिजे तुम्ही तसा देऊ शकता. मी व्ही शेपचा देते. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, त्याच्यानंतर मागचा देखील देऊन घेते. मागचा मी राऊंडच देणार आहे. 2 इंच मार्किंग करून गळा रुंदीची, त्याच्यानंतर 4 इंच, परत 2. हे बघा, आणि मी राऊंड देऊन घेत आहे. हा मी पाठीच्या भागाला दिला आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही दुसरा देखील देऊ शकता. अशा पद्धतीने आपली फ्रंटची cutting झाली आहे. त्यानंतर आपण आता ओढणी घेऊया. अस्तर cutting झाले, आता आपण कापडावर कट करून घेऊ. हे बघा, मी असं ठेवलंय अशा पद्धतीने. हे बघा, 4 फोल्ड केले अशा पद्धतीने असं ठेवून cutting करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने आपली फ्रंटचं cutting झालं आहे. त्यानंतर मी आता खालच्या प्लेटांसाठी घेते. आता प्लेटांसाठी तर मी एवढी ओढणी घेणार आहे. हे बघा, उंचीचं माप दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अस्तरची उंची मी 16.5 घेतली आहे आणि रुंदीला तुम्हाला पाहिजे तुम्ही तसं घेऊ शकता. मी 28 घेतले, डबल आहे हे मागच्या आणि पुढच्याला अस्तरचं. त्याच्यानंतर आपण ओढणीचं देखील रुंदी मोजून घेणार आहे. आपल्याला अस्तर थोडं कमी घ्यायचं आहे, हे थोडं जास्त ठेवायचं. त्याच्यानंतर हे देखील 22.5 आलं आहे बघा, 22.5. त्याच्यानंतर रुंदी हे बघा, रुंदीला एका साईडने म्हणजे रुंदीला माझं 50 इंच येतं आहे, तरी हे थोडंसं पदराचा भाग असल्यामुळे मी हा कट करून घेते आणि याची फ्रिल तयार करून बाहीला लावून घेईन. बाही मला तशी लावायची नव्हती, पण मग आता हे कापड वाया जाईल त्यासाठी मी याची फ्रिल बनवेल.
हे बघा, हे कापड मी कट करून घेतलं आहे. याची मी फ्रिल तयार करून बाहीला जॉईन करणार आहे. हे बघा, आणि आता हे जे आहे ते खाली आपण प्लेटांसाठी मी एवढं कापड घेतलं आहे. चला तर आपण आता स्टिचिंग बघूया.